नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण निपुण कार्यपुस्तिका यामधील पान नंबर अठ्ठावीसवरील कोणती गणिताची क्रिया पाहणार आहोत? तर चला जाऊया अंकांच्या दुनियेत. तर पहा, यामध्ये खूप सुंदर असा तक्ता दिलेला आहे, अंकांच्या दुनियेचा तक्ता दिलेला आहे. तर यामध्ये आपण पहिल्यांदा पाहूया की अंकांच्या शेवटी या शब्दाने शेवट होणार आहे. कोणते शब्द आहेत ते? वीस, तीस, चाळीस, वन्न, षष्ट, तर, ऐंशी आणि नऊ. तर या पद्धतीने अंकांची शेवट या शब्दाने होणार आहे आणि अंकांची सुरुवात या शब्दाने होणार आहे. हे सर्व शब्द जे आहेत ते अंकांच्या शेवटी येणार आहेत, अंकांच्या सुरुवातीला येणार आहेत आणि हे शब्द जे आहेत ते अंकांच्या शेवटी येणार आहेत. तर या पद्धतीने तुम्ही एक ते शंभर अंकांचं वाचन करू शकता. तर थोडं आपण आता पाहूया कशा पद्धतीने वाचन करायचं आहे. तर हे पहा, हे अंक आपण वाचूया. तर यांची शेवट कोणत्या शब्दाने होणार आहे? तीस. तीस या शब्दाने यांचा शेवट होणार आहे. बघूया, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस आणि अडोतीस. पहा, अडोतीस या अंकांचा शेवट कोणत्या आणि सुरुवात कोणत्या शब्दाने होणार आहे ते बघा. तर अडोतीस, अडोतीस आणि ह्याची सुरुवात अ ने होणार आहे आणि याचा शेवट तीसने होणार आहे. तीन दशक आठ असा जर अंक आला तर तुम्ही त्याचा उच्चार सुरुवात कशी करणार आहे? अ ने सुरुवात करणार आहोत अडोतीस आणि त्याचा शेवट तीसने करणार आहोत. तर हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. या पद्धतीने सर्व संख्यांचं वाचन तुम्ही करू शकता, सर्व अंकांचं वाचन तुम्ही करू शकता. तर पाहूया आपण अजून एक कोणत्या पद्धतीने वाचन करता येईल. तर पहा, एकसष्ट, तर याची शेवट कशाने होणार आहे? षष्ट या शब्दाने. एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, म्हणजे यांचा शेवट हा षष्ट या शब्दाने होणार आहे. म्हणजे हे अंक तुम्हाला वाचताही आले पाहिजेत आणि लिहिताही आले पाहिजेत. तेव्हा एक ते शंभर अंक सुट्टीमध्ये व्यवस्थित वाचायला आणि लिहायला शिका मित्रांनो, कारण यावरच गणिती क्रिया पुढच्या अवलंबून आहेत. त्यानंतर आपण पुढची कृती पाहूया. तर पान नंबर पान नंबर एकोणतीसवर ही कृती दिलेली आहे. कोणती कृती आहे मित्रांनो? क्रमवार अंक जोडूया आणि गाईला गोठ्यापर्यंत पोचवूया. तर खूप छान खेळातून आपल्याला अंक यामध्ये दिसणार आहेत. काय आहे? क्रमवार अंक जोडूया आणि गाईला गोठ्यापर्यंत पोचवूया. तर इथं गाय दिलेली आहे आणि गोठाही दिलेला आहे. तर गाईला काय करायचं आहे? आपण अंकातून पोचवायचं आहे. कसं ते पहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि इथं गोटा, म्हणजे गाई गोठ्यापर्यंत पोचणार आहे. हे समजलं मित्रांनो? त्यानंतर आपल्याला पुढची कृती कोणती दिलेली आहे पहा. चित्रातील संख्येच्या पुढील संख्या लिहा. इथं आगगाडीचं चित्र दिलेलं आहे तुम्हाला. तर आगगाडीमध्ये आपल्याला संख्या पुढच्या लिहायच्या आहेत. तर प्राथमिक स्तरापासून आपण इथं अभ्यास घेत आहोत मित्रांनो. जे विद्यार्थी प्रगत आहेत त्यांनीसुद्धा यांची उजळणी होईल आणि जे अप्रगत आहेत त्यांचासुद्धा त्यांचीसुद्धा उजळणी यामध्ये होणार आहे. तर एक नंतर आपल्याला कोणता अंक येणार आहे पहा. एक नंतर दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि शेवटी दहा. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे अंक एक ते दहापर्यंतची इथं उजळणी होऊन जाणार आहे. आणि इथं तुम्हाला अंक अक्षरातही दिलेले आहेत आणि अंकातही दिलेले आहेत. खूप व्यवस्थित तुम्ही ह्या कृती करा. प्रत्येक कृती ही लक्षपूर्वक करा आणि तुमच्या आईला, त्यानंतर वडिलांना तुम्ही जे सोडलेलं आहे ते दाखवा आणि त्यांना काही चुका असतील तर त्या त्यांच्याकडून तपासून घ्या. आणि अशा पद्धतीने तुमचं हे पान अठ्ठावीस आणि एकोणतीस पूर्ण होणार आहे. आणि यापुढील कृतीसुद्धा आपण करणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.